ॲडव्होकेट udyasinh patil आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली, अशा साधारणतः कालपासून संपूर्ण मीडियामध्ये बातम्या सुरू आहेत. ॲडव्होकेट udyasinh patil हे काँग्रेसचे नेते आहेत. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी मंत्री, माजी आमदार विलासराव पाटील उंडाळकर यांचे ते सुपुत्र आहेत. udyasinh patil यांची ताकद नक्की सातारा जिल्ह्यात किती, यावर आपण विस्तृत चर्चा करणार आहोत. ॲडव्होकेट udyasinh patil हे काँग्रेसला सोडणार का? सोडणार असतील तर ते अजितदादा पवार यांच्यासोबत कोणत्या मुद्द्यावर ते जाऊ शकतात त्या पक्षामध्ये आणि तिथं गेलं त्यांना काय मिळणार? आणि ॲडव्होकेट udyasinh patil यांची सातारा जिल्ह्यात नक्की ताकद किती, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ताकद किती, कराड उत्तरमध्ये किती, हे आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण चर्चा करूया ॲडव्होकेट udyasinh patil नक्की कोण आहेत. ॲडव्होकेट उदयसिंह विलासराव पाटील हे माजी सहकार मंत्री आणि महाराष्ट्रातील दिग्गज व्यक्ती असलेले विलासराव काका पाटील उंडाळकर यांचे ते चिरंजीव. ॲडव्होकेट udyasinh patil यांनी स्वतः कोयना सहकारी बँकेची निर्मिती केली. यानंतर सध्या ते सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत. ॲडव्होकेट udyasinh patil यांच्या नेतृत्वाखाली सध्या काँग्रेसमध्ये सुद्धा हे तेच प्रदेश सरचिटणीस म्हणून काम करतात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कराड दक्षिणमध्ये. आणि ते सध्या कराड शेतउत्पन्न बाजार समिती ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करते. कराड तालुका खरेदी विक्री संघ, याचबरोबर रयत सहकारी साखर कारखाना, कोयना सहकारी बँक, शामराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था, याचबरोबर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुद्धा अत्यंत चांगली ताकद ही ॲडव्होकेट udyasinh patil यांनी दाखवलेली आहे. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती जिल्हा बँकेसाठी आणि अवघ्या 3 मतांनी त्यांचा पराभव झाला. म्हणजेच कराड तालुक्यात ॲडव्होकेट udyasinh patil यांची ताकद सहकाराच्या माध्यमातून दिसून येते. आता यातमध्ये अजितदादा पवार यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, या पक्षामध्ये येण्यास किंवा जाण्यास ॲडव्होकेट udyasinh patil इच्छुक का आहेत याकडे आपण लक्ष देऊया. राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 गट झाले, शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालीलच्या गटाकडं जाण्याचं कारण असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा गट हा यशवंतराव चव्हाण साहेबांना प्रेरित राजकारण करतो. यामुळं ॲडव्होकेट udyasinh patil यांना त्या पक्षात जाण्यात कोणतीही अडसर नाही. आता मुद्दा राहतो ॲडव्होकेट udyasinh patil हे काँग्रेस सोडण्याचं कारण काय? ॲडव्होकेट udyasinh patil असतील, विलास काका उंडाळकर असतील, हे जे घराणं आहे हे संपूर्ण काँग्रेसला वर प्रेम करणारं घराणं आहे. या घराण्याला क्रांतिकारकांचा मोठा इतिहास आहे. म्हणजेच दादा उंडाळकर, विलासराव पाटील उंडाळकर आणि आता आता ॲडव्होकेट udyasinh patil उंडाळकर. खूप मोठं महत्त्व या घराण्यानं काँग्रेससाठी खूप काही दिलेलं आहे आणि यामुळं काँग्रेस सहजासहजी udyasinh patil Congress सोडणार नाहीत अशी साधारणतः शक्यता होती. मात्र सध्याच्या प्राप्त परिस्थितीनुसार काँग्रेसमध्ये कोणतंही भविष्य राहिलं नाही असं साधारणतः ॲडव्होकेट udyasinh patil यांना वाटत असावं. यामुळे त्यांनी राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. अचानक निर्णय घेण्याचं कारण काय, तर ते कारण असं आहे की आत्ता विधान परिषदेच्या 5 जागा आहेत. यापैकी 3 जागा भाजपला, 1 जागा राष्ट्रवादीला आणि 1 जागा शिवसेनेला आहे. यामुळे तातडीनं विधान परिषदेची उमेदवारीसुद्धा ॲडव्होकेट udyasinh patil यांना मिळण्याची शक्यता आहे. आता मुद्द्यावर येऊया. सातारा जिल्ह्यात ॲडव्होकेट udyasinh patil यांची ताकद किती? कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये बाजार समिती, खरेदी विक्री संघ, रयत कारखाना, कोयना बँक, कोयना दूध संघ, शामराव पाटील पतसंस्था आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून चांगलं जाळं या ठिकाणी सहकाराचं त्यांनी विणले गेलेलं असल्यामुळं मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचे पाहायला मिळतात. त्यांनी मागच्या वेळी विधानसभासुद्धा निवडणूक लढवली होती आणि खरं तर कराड दक्षिणबरोबर त्यांचा कराड उत्तरमध्ये काकांचं असलेलं नेटवर्क ते अत्यंत त्यांनी चांगलं जपलेलं आहे. म्हणजे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट udyasinh patil जो निर्णय घेतील त्या बाजूनं कौल जातो असा साधारणतः ट्रेंड आहे. म्हणजेच 20 ते 25 हजाराचा मताचा गट्टा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा पाहायला मिळतो. याचबरोबर एकेकाळी विलासराव पाटील काका उंडाळकर यांनी जिल्ह्याचं संक्षेपणे नेतृत्व केलं. काका सांगे आणि जिल्हा चाले असं साधारणतः परिस्थिती होती. त्याचवेळी लक्ष्मणतात्या पाटील यांनी खूप मोठी मदत विलास काकांना सुद्धा केली. यामुळं सध्याच्या या राजकारणाकडं जुनी जी पद्धत होतीच, म्हणजेच लक्ष्मणतात्या आणि विलास काका एकत्र असल्यामुळे जिल्ह्याचं राजकारण चांगलं सुस्थितपणे करत होते. तीच परिस्थिती आत्ताच्या परिस्थितीमध्ये माजी मंत्री मकरंद पाटील आणि माफ करा, मंत्री मकरंद पाटील आणि विद्यमान खासदार नितीन काका पाटील यांच्या माध्यमातून ॲडव्होकेट udyasinh patil यांच्या बरोबरीनं राजकारण जर सातारा जिल्ह्यात केलं तर राष्ट्रवादीला चांगले दिवस येतील असं साधारणतः अजित पवारांच्या डोक्यात असावं. याचबरोबर माजी सहकार मंत्री आणि माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना शह देण्यासाठी सुद्धा अजित पवार यांनी पद्धतशीरपणे ही खेळी केलेली असावी. म्हणजेच काय, अनेक दिवस अजितदादांनी सुद्धा बाळासाहेब पाटील यांची वाट पाहिली की राष्ट्रवादीमध्ये येतील, मात्र ते न आल्यामुळं अजित पवार यांनी वेगळं प्यादं काढून udyasinh patil यांना थेट एंट्री देऊन त्यांना आमदार करण्यासाठीचं शब्द दिला असावा असं साधारणतः बोललं जातं आहे. एकंदरीत तर काय, काकांचा जो गट आहे, खटाव आहे, फलटण आहे, सातारा आहे, त्याचबरोबर जावली, महाबळेश्वर या ठिकाणचा विलास काकांना मानणारा गट हा एकसंघपणे ॲडव्होकेट udyasinh patil यांच्या पाठीशी आहे आणि त्याची मदत हे राष्ट्रवादी काँग्रेसला होऊ शकते एवढं मात्र नक्की. म्हणजेच काय तर ॲडव्होकेट udyasinh patil हे जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांना जर विधान परिषदेसाठी जर उमेदवारी मिळाली आणि ते त्यात जिंकले तर मात्र ॲडव्होकेट udyasinh patil हे राष्ट्रवादी काँग्रेससाठी सातारा जिल्ह्याचं नेतृत्व करणारा एक सक्षम नेता होऊ शकतो एवढं मात्र नक्की. पाहत राहा Maharashtra Live.